नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळे भजनं म्हणून दाखवत असते आणि भजन कसे पाठ करावे यातले बारकावे तुम्हाला सांगत असते, हो की नाही, त्यातल्या टिप्स तुम्हाला देत असते. आज एकादशी आहे. एकादशीला आम्ही नामाचा मोगरा म्हणतो. सुरुवातीला गणपती, गुरु, शारदा, दूध, साखर आणि मग नामाचा मोगरा आणि मग विठ्ठलाची, सर्व देवांची भजनं म्हणतो. तर आज मी तुम्हाला नामाचा मोगरा म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, पुन्हा संसारा येणे नाही येणे नाही. नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, नामाचा मोगरा वाहू शारंगधरा. चार कडव्याचं भजन आहे. वाहू तुळशी बुका करू हरी सखा, वाहू तुळशी बुका करू हरी सखा, काळाचाही धोका मज नाही मज नाही. नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, नामाचा मोगरा वाहू शारंगधरा. आता दुसरं कडवं. बकुळ शेवंती वाहू कमळापती, बकुळ शेवंती वाहू कमळापती, संसाराची नाती चुकवाया चुकवाया. नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, नामाचा मोगरा वाहू शारंगधरा. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. वैराग्य तुळस पांडुरंगा वाहू, वैराग्य तुळस पांडुरंगा वाहू, वैकुंठासी जाऊ हरी कृपे हरी कृपे. नामाचा मोगरा वाहू शारंगधरा, नामाचा मोगरा वाहू शारंगधरा. आता शेवटचं कडवं. दासी जनी म्हणे हेची ध्यानी धरा, दासी जनी म्हणे हेची ध्यानी धरा, पांडुरंग स्मरा वेळोवेळा वेळोवेळा.
नामा चा मोगरा वाहू शारंगधरा, नामा चा मोगरा वाहू शारंगधरा. पुन्हा संसारा येणे नाही येणे नाही. नामा चा मोगरा वाहू शारंगधरा, नामा चा मोगरा वाहू शारंगधरा. एवढं भजन झालं. शेवटी म्हणायचं, विमान फिरते गगनावरी, भजनाला ते आले हरी. विमान फिरते गगनावरी, भजनाला ते आले हरी. भजनाला ते आले हरी, भजनाला ते आले हरी, भजनाला ते आले हरी. विठ्ठल विठ्ठल मारू हाका, श्री हरी आले उधळू बुका. विठ्ठल विठ्ठल मारू हाका, श्री हरी आले उधळू बुका. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे विमान फिरते गगनावरी हे म्हणायचं बरं का शेवटी, म्हणजे ते छान त्याचं पूर्ण होतं ते भजन. चार कडव्याचं सुंदर भजन आहे एकदम. पहिलं कडवं वाहू तुळशी बुक्का, दुसरं कडवं बकुळ शेवंती, तिसरं कडवं वैराग्य तुळस आणि चौथं कडवं दासी जनी म्हणे. अतिशय सोपं भजन, सरळ सरळ चाल, त्यामुळे लक्षात राहण्यासाठी अतिशय सोपं आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल, चाल अतिशय सरळ आहे आणि ठेका पण अतिशय छान आहे. आणि मोगरा असा दंडन म्हणल्याशिवाय भजनाला सुरुवात होत असते एकादशीच्या बरं का, मोगरा म्हणावाच लागतो. नंतर आमच्या एक काकू आहेत, जोशी काकू, त्या शेवटी एकादशी म्हणतात. एकादशी पण खूप छान म्हणतात, मी तुम्हाला नंतर म्हणून दाखवीन. एकादशी सुरुवातीला मोगरा म्हणायचा आणि शेवटी एकादशी म्हणायची आणि मग भजन संपवायचं. तर मैत्रिणींनो, हे भजन मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तुम्ही त्याचे लिरिक्स ते टाकलेले लिहून घ्या. आणि जर तुम्हाला भजन हे आवडलं माझं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.